कॉमन न्यूज, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे कॉमन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा.
श्रीरामपूर येथे भारतीय लहुजी सेनेच्या वतीने सांस्कृतिक कार्यक्रमाद्वारे वीर लहुजी वस्ताद जयंती साजरी. उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांना पुरस्कार देऊन केला सन्मान. श्रीरामपूर येथे भारतीय लहुजी सेनेच्या वतीने विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना पुरस्कार देऊन व सांस्कृतिक कार्यक्रमाद्वारे क्रांतिगुरू वीर लहुजी वस्ताद यांची दोनशे तीसवी जयंती साजरी करण्यात आली. भारतीय लहुजी सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब बागुल व राष्ट्रीय सचिव हनीफभाई पठाण यांच्या नेतृत्वाखाली जयंती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. श्रीरामपूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळील प्रांगणात झालेल्या वीर लहुजी वस्ताद जयंती व पुरस्कार वितरण सोहळ्याच्या प्रसंगी त्यांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक यांच्यासह विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्यक्रम करणाऱ्या व्यक्तींना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आले. प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह, श्रीफळ, पुष्पहार, शाल असे या पुरस्काराचे स्वरूप होते. यावेळी झालेल्या कार्यक्रम प्रसंगी नगराध्यक्ष अनुराधाताई आदिक, नगरसेवक राजेश अलग, गुरुनानक मार्केटचे अध्यक्ष राजकुमार बत्रा, आर पी I जिल्हा प्रमुख सुरेंद्रभाऊ थोरात, तालुका प्रमुख विजय पवार, सुभाष त्रिभुवन, संतोष मोकळ, शिवस्वराज्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष सलमान पठाण, पुंडलिक खैरे, जगधने, राजेंद्र आल्हाट, वन विभागाचे मिसाळ, मोहन आव्हाळ, भारतीय लहुजी सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब बागुल, महिला आघाडी मार्गदर्शक सौ स्वातीताई बागुल, राष्ट्रीय सचिव हनीफभाई पठाण, राज्यप्रमुख सुरेश आढागळे, राष्ट्रीय उपाध्यक्ष रणजित बारहाळीकर, जिल्हा प्रमुख रज्जाकभाई शेख, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट रमेशभाऊ कोळेकर, राजेंद्र त्रिभुवन, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख रईस शेख, कार्याध्यक्ष शांतवन खंडागळे, भाऊसाहेब आव्हाळ, शुभम बागुल, भारतीय लहुजी सेना महिला आघाडीच्या पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षा सौ मंगलताई चव्हाण, ज्योतिताई भोसले, सौ बागुल या उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आले. यावेळी झालेल्या सांस्कृतिक कार्यक्रमात आशिष मुथा व उपस्थित कलाकारांनी भक्तिगीते, देशभक्तीपर गीते, शिवगीते, भीमगीते, कव्वाली, लावणी गाऊन उपस्थित नागरिकांना मंत्रमुग्ध केले. राहुरी येथील राजेश मंचरे यांनी पहाडी आवाजात सूत्रसंचालन करून उपस्थितांची मने जिंकली. भारतीय लहुजी सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब बागुल यांनी उपस्थित मान्यवरांचे आभार मानले. या कार्यक्रमाला सर्वपक्षीय नेते मंडळी, सर्व धार्मीय नागरिक, भारतीय लहुजी सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, पत्रकार व हितचिंतक मित्रमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सदर कार्यक्रम यशस्वीतेसाठी करण्यासाठी संदीप शेंडगे, भारतीय लहुजी सेनेचे रामभाऊ पिंगळे, रघुनाथ बलसाने, शुभम बागुल, फैजान पठाण, विश्वनाथ साळवे, दगडू साळवे, रामा साळवे, अतुल शिंदे, अर्जुन ससाने, साबीर शहा, अनवर शहा, हाजी इम्रान, मेहमूद पठाण, नागेश साठे, सिकंदर तांबोळी, मतीन कुरेशी, अब्दुल शेख, चंद्रकांत पवार, आसिफ शेख, अभिमान कांबळे, ताराचंद खंडागळे, युसुफ शेख, रमेश खामगर, रमेश पोपाटिया, सोमनाथ गायकवाड, हारून तांबोळी, सुनील संकट, विशाल मोजे, अमित कुकरेजा, भावळ्या वळितके, केदू बागुल, रोशन सोनाली बागुल, मंगल आहिरे, पूनम दुशिंग, शांताबाई जौंजाळ, प्रिया बागुल, कावेरी पवार, राजश्री बागुल, सोनाली जौंजाळ, मीना शेख, परवीन शेख, रमजान शेख, राज शेंडगे, जमील शेख, सलाउद्दीन शेख, अमजद कुरेशी यांच्यासह कार्यकर्त्यांनी विशेष प्रयत्न केले. कॉमन न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.